तळागाळापर्यंत विकास कामे पोहोचलेल्या संजय काकांना निवडून द्या, सुमनताई खाडे. मिरज तालुक्यात ज्योतिताई पाटील, वैष्णवी पाटील यांचा प्रचार दौरा. मिरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनेक योजनांच्या माध्यमातून विकास करणे, तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांना विजयी करा, असे आवाहन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांनी केलं. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी, एरंडोली, लक्ष्मीवाडी, शिपूर, बेळंकी, शिरोळेमळा, चव्हाणमळा या परिसरात भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सौ ज्योतिताई संजय काका पाटील, युवा नेत्या वैष्णवी दिदी पाटील यांनी बैठका घेतल्या. यावेळी सुमनताई खाडे बोलत होत्या. त्या म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजना खासदार संजय काका पाटील यांनी तळागाळापर्यंत पोहोचवल्या. त्यामध्ये विकासाची कामं केली. रस्ते, पाणी, पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वल गॅस योजना या योजनांचा नागरिकांना लाभ दिला. सामान्य माणसासाठी विकास योजना राबवणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. या दौऱ्यात भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश पदाधिकारी, महिला, नागरिक आणि पदाधिकारी या दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.